हा.
तुला मी किती वेळ झाले एक गोष्ट बोलतोय, नाश्त्याला कर, नाश्त्याला कर, काय का असं करते तू? मला लय भूक लागली, 2 तास झालं तुझ्या मागं लागलोय.
हे कोणासाठी केले?
आत्ता कुठं तरी झाले 2 तासानंतर ते पोहे झाले आत्ताशी.
आर्यन पहिले प्रमोशनची व्हिडिओ होती, मग माझे शॉर्ट्स बनवायचे होते आणि मग मी तुम्हाला म्हटलं की मम्मी आता कर, कारण की आपल्याला डेकोरेशन पण करायचंय. मग काय काय करू? तू ब्लॉग चालू केलंयस का?
ते पण आहे. हा ब्लॉग चालू आहे काय?
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. पहिल्यांदा तर स्वतंत्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आर्यन दादाची माझी भांडणं काय रोजचीच चालू असतात, त्यांचा काय विषयच नाही. आमची अशी थोडीशी अशी कुजबूज चालू असते.
कुजबूज नाही, हिने काय केलं माहिती, 2 तास झाले मी हिला बोलतो मम्मी भूक लागली, मम्मी मम्मी माझ्या साईडला येऊन मी व्हिडिओ एडिट करत बसलो तर साईडला येऊन बसली आहे माझ्या. अरे भूक लागली खायला कर खायला कर करतोय.
केलंय ना, देते ना आता.
आता कुठं पोहे केले तेव्हा?
मग झाले आता तुझे पोहे.
या तुम्ही पण या पोहे खायला.
हा, पोहे खायला सर्वांनी या. आत्ता पोहे झालेले आहेत. परवा जशी मी तुम्हाला अर्धवट वांग्याची भाजी दाखवली, तशी मी दादाला अर्धवट पोहे नाही खाऊ घालत, कारण की ती एडिटिंगमध्ये चुकली होती. आणि खरंच सांगते, ते कोणाच्याच लक्षात आलेलं नाहीये. मी सर्वांना सांगत होते की नाही का सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि मला सांगा त्यात काय चुकलंय काय चुकलंय, पण कुणी आत्तापर्यंत मला सांगितलं नाहीये. ताई तुम्ही ती वांग्याची भाजी आहे ना फोडणी घातली.
आणि ते व्हिडिओ मेन मध्ये चुकली आहे का तर ती एडिट ह्या व्यक्तीने केली, या व्यक्तीने केली म्हणून ती चुकली.
हा
तिला लय गडबड, सगळ्या बाबतीत गडबड असती.
हो, नाही
मग ते मी म्हणलं थांब जरा 2 मिनटं, नाही ते ती करून मोकळं होणार, पण ते असं करणार तिकडे चुकीचं झालं तरी चालेल, पण ते मी करणार. अरे कशाला एवढं काय.
नाही, खरंच आहे ती व्हिडिओ ॲक्च्युली चुकली आहे, ती म्हणजे माझ्याचमुळे चुकली आहे. आणि ते असं झालं होतं की मी खूप म्हणजे ते मधला पार्टच घेतला नव्हता, जो मी नाही का नंतर त्यात गरम पाणी ओतलं तो पार्टच घेतला नव्हता. जाऊ दे, पहिल्यांदा होता तो व्लॉग आपला आणि असं चुका होतातच.
आपलं आता डेकोरेशन करायचं आहे अजून.
हा, अजून डेकोरेशन करायचंय.
आताशी आपली प्लेट तयार झाली आहे पोह्याची, आता पोहे खाणार.
आता आर्यन दादा पोहे खाईल. आणि आज गोकुळाष्टमी असल्यामुळे आमचा पण उपवास आहे आज, त्यामुळे आम्ही काय आता उद्याशिवाय जेवत नाही, कारण की 12 नंतर उपवास सोडायचं तर जमत नसतंय कोणाला, एवढं 12 नंतर कोणाला भूक पण नसते, त्यामुळे आता उद्या उपवास सोडतोय.
हा आता हे उद्या उपवास सोडते ना.
तर
आता मी डेकोरेशनला गेल. आमची एक प्रमोशन व्हिडिओ होती ती बनवली आज. माझ्या तर अजून आंघोळ बी नाही झाली. दर ब्लॉगमध्ये मी तीच गोष्ट सांगतो, माझ्या आंघोळ नाही झाली.
कारण दादाला आहे ना घरी राहिला ना त्याला आंघोळीला इतकं कंटाळा येतो ना, कधी कधी 4 वाजता आंघोळ करतो.
काय करायचंय काय एवढं आंघोळ करून, काय महत्वाचं आहे एवढं आंघोळीचं?
काय महत्वाचं म्हणजे आंघोळ केल्याशिवाय, आंघोळ केलं तर कसं फ्रेश वाटतं माणसाला.
काय रोजचीच आंघोळी, एक दिवस उशिरा केली तर चालते काय तर.
मला आंघोळ केल्याशिवाय काम जमत नाही. हा, एक दिवस उशिरा केली तर आंघोळ केल्याशिवाय माणसाला काम जमलं नाही पाहिजे, असं आंघोळ केलंय, असंच फ्रेश राहायचं माणसाला.
चला आता बाय. असं तुम्हाला दाखवायचं होतं.
चला बाय, भेटू आता.
ही बघा कसे 2 तास झाले मला ना खाण्यासाठी केलं.
नाही नाही, काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, माझं सकाळपासून उठल्यापासून रेग्युलर काम चालू आहे. जसं काय घरातलं आवरून झालं, देवपूजा महत्त्वाची होती, आज देवपूजा केली, त्याच्यानंतर व्हिडिओज बनवले, परत प्रमोशन व्हिडिओ बनवली. आता झालंय आर्यन दादाला केलेत पोहे, आता त्याला खायला घालते. त्याला तर चला तर चला आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.